काय कुठे काही होऊ द्या पडझड, पण कोकणचा किल्ला हा बुलंद आहे. त्यावेळेला लोकसभेला आपल्याला दुर्दैवानं जरी पराभव पत्करायला लागला असला तर तो पराभव विसरायला पाहिजे आणि उद्याच्या विजयाची आपण तयारी केली पाहिजे. या भागातले विधानसभेचे सर्व मतदारसंघ आपण लढणार आहोत आणि ते सर्व मतदारसंघ आपण जिंकायचे या ईर्ष्येने उठायला पाहिजे. कारण उद्या महाराष्ट्रात शिवसेनेची सत्ता 100% येते, कोणीही रोखू शकणार नाही. महाराष्ट्रात शिवसेना किंवा महाविकास आघाडी सत्तेवर येणार. उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये आपल्याला या राज्याचे सूत्र सोपवायचे आहे आणि अशा सरकारमध्ये कोकणला, कोकणच्या मातीला, कोकणच्या नेत्यांना प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे. त्यासाठी मोठ्या संख्येनं आपण कोकणातून आपला आमदार निवडून द्यायला हवा आणि यासाठी निवडून द्यायला पाहिजे. कालचे जे राडेबाज होते रस्त्यावरती त्यांनाही त्याची जागा आपल्याला दाखवावी लागेल, त्यांनाही तुरुंगात गोट्या खेळण्यासाठी पाठवावं लागेल, त्यांची फार इच्छा आहे.
आजच बोलले आहेत, त्यांची सत्ता आली का आम्ही तुरुंगात असणार.
अहो त्यांच्या गोट्यांकडे आमचं लक्ष असतं, मग त्यांनाही पटलं नाही की सत्ता येते आणि आम्हाला आमची पापं जी आहेत त्यासाठी तुरुंगात जावं लागेल, जावंच लागेल. आमची सत्ता ही नामर्दांची सत्ता नाही, षंढांची सत्ता नाही, लक्षात घ्या. ज्यांनी ज्यांनी शिवसैनिकांकडे वाकड्या नजरेनं पाहिलं, ज्यांनी ज्यांनी शिवसैनिकांवर खोटे गुन्हे दाखल केले, शिवसैनिकांना खोट्या गुन्ह्याखाली पकडण्याचा प्रयत्न झाला, त्याची किंमत त्यांना चुकवावीच लागेल. तरच आम्ही शिवसेनेचा आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगतो. वैभव नाईक परवा गेले, त्यांनी PWचं कार्यालय तोडलं. मराठी माणूस हेच करू शकतो. आणि शिवसैनिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा भ्रष्टाचार झाला आणि पुतळा पडला हे ऐकल्यावर ज्याचं मन आणि मनगट पेटून उठत नाही तो कसला मराठी माणूस. वैभव नायकाने शिवसैनिकांसह जाऊन तिथे हल्ला केला, ते कार्यालय तोडलं. गर्व से कहो हम शिवसैनिक है.
गर्व वाटेल असं शिवसेनेचं कार्य असायला. भ्रष्टाचाऱ्यांची पाठराखण करण्यापेक्षा, त्यांची दलाली करण्यापेक्षा शिवरायांचा अपमान करणाऱ्यांच्या घराच्या कार्यालयाच्या काचा फुटल्या आणि महाराष्ट्राला एक संदेश दिला की सरकार हे बुळ्यांचं असेल, दुबळ्यांचं असेल, पण या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं रक्षण करणारी शिवसेना ही बुलंद आहे, मर्द आहे आणि ती तशीच राहील. या प्रकारची शिवसेना मी पाहतो आहे. आदित्य ठाकरे सुद्धा जेव्हा आले तर ते सुद्धा तेच म्हणत होते की ते जुनं रुद्र रूप, रौद्र रूप शिवसेनेत त्यांना दिसतं. आज मीही पाहतोय, आपण मोठ्या संख्येनं आमच्या दिवशी जमलेला. ही लढाई आणखी आपल्याला 3 महिने लढायची, येईल त्या संकटाला तोंड द्यायचं आणि या कोकणवर आपला भगवा झेंडा, छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा डौलाना फडकवायचा, शिवसेनेचा भगवा झेंडा डौलाना फडकवायचा. ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक महान परंपरा आहे चांगल्या खासदारांची, आम्ही बॅरिस्टर नाथ पैंचं नाव आवर्जून घेतो, मधु दंडवत्यांचं घेतो. त्यांनी कसे आले असे रस्त्यावर जाऊन कधी राडे केले नाही. त्यांनी एक परंपरा जपली या कोकणची विचारांची, आणि हिंदीमध्ये त्यांनी कोकणचं नाव नेहमी उज्ज्वल केलं. आणि आपण काल काय पाहिलं, पत्रकारांना म्हणतात घरात घुसून रात्रभर मारेन. हे एका संसद पटूचं पार्लमेंटरियनचं हे शब्द आहे, मारून टाकीन. का नाही याच्यावरती काय कुठले अटेम्प्ट टू मर्डरचा का नाही गुन्हा दाखल झाला? गृहमंत्री आहात का तुम्ही या महाराष्ट्रामध्ये? कागदावर तरी आहात. अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल झाला असता तर सांगितलं असतं की या महाराष्ट्राला एक मजबूत पोलादी गृहमंत्री मिळाले. पोलिसांच्या तोंडावर थुंकण्याचा प्रयत्न झाला रस्त्यावर. काय करतायत गृहमंत्री? रस्त्यावर पोलिसांना आव्हान दिलं जातं गुंडासारखं, अरे तुरे, तू कोण, आम्ही कोण, वर्दीचा मान ठेवा. 2 महिन्यांनी ही वर्दी आम्हाला सलाम करेल आणि तुमची कॉलर.
ही भाषा ही कोकणची संस्कृती नाही, असूच शकत नाही. ही शिवरायांची भूमी आहे, संतांची भूमी आहे, ही विचारवंतांची भूमी आहे, ही साहित्यिकांची, लेखकांची, कवींची भूमी आहे. अशा पद्धतीची भाषा भारतीय जनता पक्षाचा झेंडा हातात घेणारे लोक या कोकणात करतायत. ही भारतीय जनता पक्षाच्या इकडल्या अंताची सुरुवात आहे. अंत आलेल्या भारतीय जनता पक्षाचा, म्हणून अशा प्रकारची माणसं घेऊन त्याने आमच्यावर भाडुत्री पद्धतीनं सोडलेले. पण भाडुत्री लोकांची ताकद आम्हाला माहिती आहे, ते परवा आम्ही दाखवली. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली इथे जो मोर्चा निघाला तो मोर्चा एक पावली मागे तुम्ही रस्त्यात बसला असता, मोठ्या मोठ्या कोकणात गर्जना केल्या असतील आपण, पण हा मूळ शिवसैनिक काय आहे हे या जनतेनं, कोकणच्या जनतेनं दाखवलं, आमच्या रणरागिणींनी दाखवलं. कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे आहोत. आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सच्चे शिवसैनिक आहोत. आम्ही पळपुटे नाही, आम्ही डरपोक नाही, आम्ही संकट आलं म्हणून पळून जाणारे नाही. मगाशी वैभव आपण सांगितलं, आम्ही तुरुंगात गेलो, आम्ही घाव सहन केले, संकट सहन केले, पण शिवसेना या चार अक्षरांनी आम्हाला जी ताकद प्रतिष्ठा दिली त्या शिवसेनेची गद्दारी करण्याचा विचारही आमच्या मनाला शोभला नाही. कारण आमची जडणघडण बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना झाली. या क्षणी इतकंच सांगितलं की उद्याची विधानसभा ही होणार आहे, त्यात कोकण महाराष्ट्राचं चित्र स्पष्ट आहे. ज्या कोकणनं कायम शिवसेनेला ताकदच दिली, जेव्हा जेव्हा राज्यात शिवसेनेवर संकट आली तेव्हा कोकण ठामपणे शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिला. त्या इमारतीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू असतील, बरं का, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून इंदिरा गांधी, अशा सगळ्या महान लोकांचा वावर त्या पार्लमेंटला झाला, त्या इमारतीत झाला. ऐतिहासिक इमारत. त्या इमारतीतून चालताना असं वाटायचं की आमच्याबरोबर इतिहास चालतोय, आम्ही चालत नाही, इतिहास चालतोय.
त्या इमारतीला टाळं लावलं आणि समोर एक स्वामीनारायण मंदिरासारखं पार्लमेंट उभं, गुजरात मॉडेल. पहिल्या पावसामध्ये नवीन बांधलेलं जे पार्लमेंट आहे, संसद भवन, तिथे तळं झालं, अक्षरशः तळं. धो धो पाणी, गुडघाभर पाणी आतमध्ये, सभागृहात पाणी, बाहेर पाणी. मोदीने हात लावला तर पाणी पाणी माती. अटल सेतूचं उद्घाटन केलं, तेव्हा बघा काय अवस्था, समृद्धी महामार्गाची अवस्था बघा जाऊन काय. ठेकेदार जाऊन बघा, रोज अपघात होत आहे, बिचारी माणसं मरतायत, रस्त्याला तडे गेले. दिल्लीमध्ये जाऊन बघा, दिल्लीची अवस्था म्हणजे स्मशानासारखी झाली आहे मोदी आल्यापासून. म्हणजे मोदीने काही मंगलमय गोष्टी केल्या असं काय मला दिसलं. महाराष्ट्राची तर मातीच केली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तोडली हे त्यांचं कर्तृत्व आहे. पण हा महाराष्ट्र तुम्हाला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी आमच्या छत्रपतींच्या पुतळ्याला हात लावला, बघा काय झालं, माती झाली. छत्रपती शिवराय म्हणजे तेज, आग, ज्यांनी मोगलांना धूळ चारली, मोगलांना पाणी चारलं, औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रात आहे. त्या छत्रपतींच्या पुतळ्याच्या अनावरणाला छत्रपतीमध्ये भाषण ठोकले. तुम्हाला छत्रपतींचा विचार कळतोय का, कळलाय का? पण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पटापट घाई घाईला पुतळा निर्माण केला, उद्घाटन केलं आणि 7-8 महिन्यामध्ये आमच्या डोळ्यासमोर तो पुतळा कोसळला आणि तुमच्या नरेंद्र मोदीने त्याच्यावरती अद्याप एक अक्षर उच्चारलेलं नाही. एरवी तुम्ही छत्रपतींचा आशीर्वाद आम्हालाच आहे. छत्रपतींच्या जयंती पुण्यतिथीला दोन ओळीचं तुम्ही ट्विट करता, पण इतकी मोठी दुर्घटना या राज्यामध्ये घडली छत्रपतींच्या, पण तुम्ही त्याच्यावरती अक्षर टाकलं नाही. हे आमच्या देशाचे पंतप्रधान काय करणार तुम्ही? मुख्यमंत्री सांगतात 45 किलोमीटर वेगानं ना ताशी वारे वाहत. आम्ही का महाराष्ट्रानं वारे वादळ पाहिले नाही? महाराष्ट्राला वादळ वारा तुफान माहीत नाही. हा महाराष्ट्र तुफानातून निर्माण झालेला आहे. आम्ही काय समुद्रावर राहत नाही. आमचे मच्छीमार समाजाचे नेते त्या तालुका प्रमुख आहे, समुद्रावरच राहतात. या त्या काळातल्या मच्छीमारांनी या सिंधुदुर्ग किल्ल्यावर महाराजांचं मंदिर उभं केलेलं आहे त्या काळात, आम्हाला माहिती आहे. जपानमध्ये काल एक वादळ आले, जपानमध्ये टायफून नाव, 225 किलोमीटर ताशी वेगानं वारे वाहतात. 225 तासाला 225, आपलं 45. आजही जपान आणि टोकियो सुरक्षित आहे, एकही पुतळा पडलेला नाही. पण 45 किलोमीटर आमच्या मुख्यमंत्र्यांच्या हिशोबात वारे व्हायला लागले आणि छत्रपतींचा पुतळा पडला. हे कोणामुळे झालं? तर सगळ्यात आधी भारतीय नौदलावर त्यांनी खापर फोडलं. इंडियन नेव्ही, जी इंडियन नेव्ही भारताचे रक्षण करते, त्यांच्यावर ते खापर. हे त्यांनी केलं, हे त्यांच्यामुळे घडलं. भारतीय नौदलावरती आरोप करणारा पहिला मुख्यमंत्री या देशाचा, स्वतंत्र हिंदुस्थानचा आणि मोदीचा राईट हँड मॅन, मोदीचा राईट हँड मॅन सध्या एकनाथ शिंदे, तो भारतीय नौदलावरती आरोप करतो, त्याला बरखास्त केलं पाहिजे की इंडियन नेव्हीने हा पुतळा बनवला आणि तो पुतळा पडला. आधी म्हणतो वाऱ्यामुळे पडला, मग म्हणतो इंडियन नेव्हीने काही चुका केल्या. नट बोल्ट गंजले, बरं का? यांच्या डोक्याचे स्क्रू आहेत ना, नट बोल्ट, ते गंजलेले. समुद्रामध्ये इंडियन नेव्हीच्या असंख्य युद्ध जहाज उभी आहेत, त्याला पण नट बोल्ट असतातच. वर्षानुवर्ष समुद्रामध्ये पडून उभे आहेत, त्या कधी गंजून कोसळल्या नाही. भारताचं नौदल हिमालयावर काम करतं, हिमालयावरती मोठी मोठी स्मारकं त्यांनी बांधली आहेत. हिमालयावर छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे त्यांनी हिमालयात बांधलेले आहेत. जाऊन पहा तुम्ही, लडाखला पहा, लेहला पहा, वीर शिवाजींच्या नावानं.
तिकडले पुतळे कधी बर्फ वितळला म्हणून कोसळले नाही, पण महाराष्ट्र सरकारनं बांधलेला पुतळा जे नेव्हीवर ढकलत आहे, 8 महिन्यामध्ये तो कोसळला आणि नाव देत आहे नौदलाचं. आधी हा आपटे कोणते सांगा, नौदलाचं नंतर. ज्याला तुम्ही हे नवीन बांधलेलं जे पार्लमेंट आहे संसद भवन, तिथे तळ, अक्षरशः तळ, धो धो पाणी, गुडघाभर पाणी आतमध्ये, सभागृहात पाणी, बाहेर पाणी. मोदीने हात लावला तर पाणी पाणी माती. अटल सेतूचं उद्घाटन केलं, जाऊन बघा काय अवस्था. समृद्धी महामार्गाची अवस्था बघा जाऊन काय. ठेकेदार जाऊन बघा, रोज अपघात होत आहे, बिचारी माणसं मरताय, रस्त्याला तडे गेले आहे. दिल्लीमध्ये जाऊन पहा, दिल्लीची अवस्था म्हणजे स्मशानासारखी झाली आहे मोदी आल्यापासून. म्हणजे मोदीने काही मंगलमय गोष्टी केल्या असं काय मला दिसलं. महाराष्ट्राची तर मातीच केली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तोडली हे त्यांचं कर्तृत्व आहे. पण हाच महाराष्ट्र तुम्हाला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी आमच्या छत्रपतींच्या पुतळ्याला हात लावला, बघा काय झालं, माती झाली. छत्रपती शिवराय म्हणजे तेज, आग, ज्यांनी मोगलांना धूळ चारली, मोगलांना पाणी चारलं, औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रात बांधली. त्या छत्रपतींच्या पुतळ्याच्या अनावरणाला छत्रपतीमध्ये भाषण करतोय. तुम्हाला छत्रपतींचा विचार कळतोय का, कळलाय का? पण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पटापट घाई घाईनं पुतळा निर्माण केला, उद्घाटन केलं आणि 7-8 महिन्यामध्ये आमच्या डोळ्यासमोर तो पुतळा कोसळला आणि तुमच्या नरेंद्र मोदीने त्याच्यावरती अद्याप एक अक्षर उच्चारलेलं नाही. एरवी तुम्ही छत्रपतींचा आशीर्वाद आम्हालाच आहे. छत्रपतींच्या जयंती पुण्यतिथीला 2 ओळींचं तुम्ही ट्विट करता, पण इतकी मोठी दुर्घटना या राज्यामध्ये घडली छत्रपतींच्या, पण तुम्ही त्याच्यावरती अक्षर टाकलं नाही. हे आमच्या देशाचे पंतप्रधान.
काय करणार तुम्ही? मुख्यमंत्री सांगतात 45 किलोमीटर वेगानं ना ताशी वारे वाहत. आम्ही का महाराष्ट्रानं वारे वादळ पाहिले नाही? महाराष्ट्राला वादळ वारा तुफान माहित नाही. हा महाराष्ट्र तुफानातून निर्माण झालेला आहे. आम्ही काय समुद्रावर राहत नाही. आमचे मच्छीमार समाजाचे नेते त्या तालुका प्रमुख आहे, समुद्रावरच राहतात. याच त्या काळातल्या मच्छीमारांनी या सिंधुदुर्ग किल्ल्यावर महाराजांचं मंदिर उभं केलेलं आहे त्या काळात, आम्हाला माहिती आहे. जपानमध्ये काल एक वादळ आले, जपानमध्ये टायफून नाव, 225 किलोमीटर ताशी वेगानं वारे वाहत, 225 तासाला 225, आपलं 45. आजही जपान आणि टोकियो सुरक्षित आहे, एकही पुतळा पडलेला नाही. पण 45 किलोमीटर आमच्या मुख्यमंत्र्यांच्या हिशोबात वारे व्हायला लागले आणि छत्रपतींचा पुतळा पडला. हे कोणामुळे झालं? तर सगळ्यात आधी भारतीय नौदलावर त्यांनी खापर फोडलं. इंडियन नेव्ही, जी इंडियन नेव्ही भारताचे रक्षण करते त्यांच्यावर ते खापर. हे त्यांनी केलं, हे त्यांच्यामुळे घडलं. भारतीय नौदलावरती आरोप करणारा पहिला मुख्यमंत्री या देशाचा, स्वतंत्र हिंदुस्थानचा आणि मोदीचा राईट हँड मॅन, मोदीचा राईट हँड मॅन सध्या एकनाथ शिंदे, तो भारतीय नौदलावरती आरोप करतो, त्याला बरखास्त केलं पाहिजे की इंडियन नेव्हीने हा पुतळा बनवला आणि तो पुतळा पडला. आधी म्हणतो वाऱ्यामुळे पडला, मग म्हणतो इंडियन नेव्हीने काही चुका केल्या. नट बोल्ट गंजले बरं का, ज्यांच्या डोक्याचे स्क्रू आहेत ना नट बोल्ट ते गंजलेले. समुद्रामध्ये इंडियन नेव्हीच्या असंख्य युद्ध जहाज उभी आहेत, त्याला पण नट बोल्ट असतातच. वर्षानुवर्ष समुद्रामध्ये पडून उभे आहेत, त्या कधी गंजून कोसळल्या नाही. भारताचं नौदल हिमालयावर काम करतं, हिमालयावरती मोठी मोठी स्मारकं त्यांनी बांधली आहेत. हिमालयावर छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे त्यांनी हिमालयात बांधलेले आहेत.
जाऊन पहा तुम्ही, लडाखला पहा, लेहला पहा, वीर शिवाजीच्या नावानं तिकडले पुतळे कधी बर्फ वितळला म्हणून कोसळले नाही, पण महाराष्ट्र सरकारनं बांधलेला पुतळा जे नेव्हीवर लटकत आहे 8 महिन्यामध्ये कोसळला आणि नाव देत आहे नौदलाचं. आधी हा आपटे कोणते सांगा, नौदलाचं नंतर. ज्याला तुम्ही हे पुतळा बनवण्याची सुपारी दिली, मी सुपारीच म्हणतो, कॉन्ट्रॅक्ट नाही, शिल्पकार शिल्प नाही, तुम्ही ही सुपारी दिली ती कोणाच्या शिफारशीमुळे दिली?
श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदेचा मित्र तो.
हा बरोबर ना? गप्प आहेत मुख्यमंत्री. ही सुपारी जी आहे ठाण्यातच आहे ना सुपारी, हे आपापसातच सुपारी खेळत असतात ठाण्यातल्या ठाण्यात, बाहेर यांची हिंमत नाही. मुख्यमंत्री पद जाऊ द्या, मग कळेल त्यांना ठाणे काय आहे. नौदलाला आपटेचं नाव सुचवलं कोणी? रवींद्र चव्हाणनी सांगावं पालकमंत्र्यांनी तुमच्या. हा भ्रष्टाचाराचा पैसा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचाराचा पैसा तिकडल्या लोकसभा निवडणुकीत वापरला गेला की नाही हे रवींद्र चव्हाणनी सांगावं. शिवसेनेचा पराभव करण्यासाठी छत्रपती शिवाजीच्या नावानं आमचा भ्रष्टाचार केला, तो भ्रष्टाचाराचा पैसा तुम्ही या मालवण कणकवली कुडाळमध्ये वापरलेला आहे हे मी खात्रीनं सांगतो. महाराष्ट्र लुटताना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनाही सोडलं नाही. एवढा निर्लज्जपणा या सरकारमध्ये जो आला त्याचं कारण ते गुजराती व्यापाऱ्यांच्या नादाला लागला, ज्याला महाराष्ट्र खतम करायचा आहे, मराठी माणसाला खतम करायचं आणि त्या पैशानं त्यांना राज्यातल्या निवडणुका राजकारण ताब्यात घ्यायचं. सिंधुदुर्गामध्ये दुर्दैवाने आपला पराभव झाला, हा एक अपघात होता, पण हा अपघात पुन्हा होणार नाही लक्षात घ्या. हा अपघात पुन्हा होणार नाही. पण माणसाला किती मस्ती करावी जिंकल्यावर. पण एक सांगतो, काल जो इथे परवा जो इथे काय मालवणच्या रस्त्यावर राडा झालेला आहे आणि जो दुर्दैवी प्रकार आम्ही किल्ल्यावर पाहिला त्याचा सूड घ्यायचा आहे, बदला घ्यायचा आहे आणि या सरकारला सुद्धा त्या पद्धतीनं गाळायचं आहे. 100% आपण गाळल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.